सागर बंगल्याची भीती नितेश राणे यांना, आम्हाला नाही, बच्चू कडू यांनी सुनावलं. प्रहार संघटनेचे नेते आमदार बच्चू कडू यांनी भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अजून बैठक झाली नाही, बच्चू कडू नावाचं वादळ आमच्या सागर बंगल्यात शमवलं जाईल असा टोला नितेश राणे यांनी लगावला होता. नितेश राणे यांच्या या टोल्याला बच्चू कडू यांनी जोरदार उत्तर दिले. बच्चू कडूंचा राजकारणात कोणी बाप नाही, सागर बंगल्याची भीती नितेश राणेंना असेल, आम्हाला नाही, असा हल्लाच बच्चू कडू यांनी चढवलाय. बच्चू कडू यांनी मीडियाशी संवाद साधताना हा हल्ला चढवला आहे. ब्रह्मदेव जरी खाली आला तरी आम्ही अमरावतीतून माघार घेणार नाही. आमचा स्वाभिमान आहे, आम्ही बुडालो तरी चालेल, पण स्वाभिमान जाता कामा नये. गुलामीत राहण्याची आम्हाला सवय नाही. हम मर जाएंगे, कर जाएंगे, लेकिन ताकद से लढेंगे, असा निर्धारच बच्चू कडू यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे.
मला वाटतं ते शमले असेल. त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे. आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित, आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे. तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळाव, तर आमची काही हरकत नाही.
महायुतीतून आपण बाहेर पडणार अशी चर्चा आहे, काय नेमकी?
सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही. जर महायुतीतल्या लोकांना जर वाटलं तर आमची नाराजी काही नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.